ओल्या हळदीची भाजी आणि त्याच्याबरोबर खाल्ली जाणारी खूबा रोटी, काय मस्त कॉम्बिनेशन आहे ना. नमस्कार, मी स्वप्नाली, स्वागत आहे तुमचं न्यू मेजवानीमध्ये. आणि आज आपण बनवतोय ओल्या हळदीची भाजी आणि त्याच्याबरोबर खाल्ली जाणारी खूबा रोटी. तुम्हालाही रेसिपी ट्राय करायची तर रेसिपी शेवटपर्यंत नक्की पहा. चला आपण रेसिपीकडे वळू. अगोदर आपण रोटीसाठी लागणारं पीठ मळून घेऊ. तर इथे मी दोन कप पीठ घेतले गव्हाचं, त्याच्यामध्ये दोन चमचे तूप घालून घेतले, चवीनुसार मीठ आणि एक चमचा जिरं. हे व्यवस्थित मिक्स करून घेऊ आणि पाणी घालून ह्याचा एक घट्ट गोळा मळून घेऊ. अशा पद्धतीने आपलं पीठ मळून झालेलं आहे. ह्याला तूप लावण्याची गरज नाही, झाकून ठेवू आपण आता हे आणि भाजीची तयारी करू. गॅसवरती कढई ठेवलेली आहे गरम व्हायला आणि ह्याच्यामध्ये मी घालून घेते तूप. पाऊण वाटी तूप आहे हे. तूप गरम झालं की आपण घालून घेऊ अर्धा चमचा मोहरी. मोहरी तडतडायला लागली की अर्धा चमचा जिरं आणि पाव चमचा हिंग. दोन मोठे चमचे आलं लसणाची पेस्ट घालून घेतली आणि आपण ही परतून घेऊ. आणि आत्ता घालू हळद. एक वाटी हळद आहे ही. हळद स्वच्छ धुवून साल काढून मग खिसून घेतली. हे बघा, हळद आता तुपाच्या वरती आहे. हळद आपल्याला तूप सुटेपर्यंत भाजायची आहे. मी तुम्हाला भाज्या, तूप आणि दह्याचं वजनी आणि वाटीचं प्रमाण डिस्क्रिप्शनमध्ये डिटेलमध्ये दिलेलं आहे. हळद तूप सोडायला लागलेली आहे. मला एकूण हळद भाजायला सात ते आठ मिनटं लागलेली आहेत. हे बघा, पूर्ण तुपामध्ये बुडाली हळद. आणि आत्ता घालू आपण कांदा. मीडियम साईजचे चार कांदे आहेत हे. कांदा पण आपण चार ते पाच मिनिटासाठी परतून घेणार आहोत. आणि घालू सात ते आठ हिरव्या मिरच्या दळून घेतलेल्या आहेत.
दोन ते तीन मिनिटांसाठी आपण हिरवी मिरची भाजून घेणार आहोत आणि घालू टोमॅटो. इथे मी दोन टोमॅटो घेतलेले आहेत. टोमॅटो शिजणं खूप महत्त्वाचं आहे. टोमॅटो जर कच्चा राहिला तर भाजी पूर्ण बिघडते. पूर्ण गाळा झाला पाहिजे भाजीमध्ये टोमॅटो. आणि टोमॅटो शिजायला मला सात ते आठ मिनटं लागले. आणि आत्ता घालू आपण फ्रेश मटार. हा फ्रोझन मटार नाही, त्याच्यामुळे हा मटार शिजायला वेळ लागतो. तर मी अगोदर इथे चार ते पाच मिनटं मटार घालून शिजवला आणि नंतर मग त्याच्यामध्ये फ्लावर ॲड केला. फ्लावर पाऊण वाटी आहे आणि वाटाणा अर्धी वाटी आहे. तर दोन्ही मिळून नंतर मी आणखी सहा ते सात मिनटं शिजवून घेतलं. आत्ता घालू आपण दोन चमचे मिरची पावडर, दोन चमचे धने पावडर आणि चवीप्रमाणे मीठ. हे बघा, फ्लावर आणि वाटाणा शिजल्यानंतर इथंपर्यंत भाजी शिजलेली आहे. कलर आत्ता ह्या स्टेजला आला आहे आणि आत्ता घालू दही. तर दही इथे पाऊण वाटीच आहे आणि घालू एक चमचा गरम मसाला आणि हे व्यवस्थित मिक्स करून घेऊ. पूर्ण भाजी तयार होईपर्यंत आपल्याला भाजी एकसारखी हलवत राहावी लागते, नाहीतर मग हळद खाली लागते. आणि आत्ता घालू आपण कोथिंबीर. चार ते पाच मिनिटांसाठी आता आपण ही भाजी शिजवणार आहोत आणि गॅस बंद करू. भाजी झालेली आहे आणि आत्ता आपण रोटी बनवायला घेऊ. हे बघा, माझे हात पिवळे झालेत, तरी मी अगोदर गोडे तेल लावलं होतं आणि नंतर मग हळद खिसून घेतली, त्याच्यामुळे कमी प्रमाणात हात पिवळे झालेत, नाही तर आणखी हात पिवळे होतात.
ह्या प्रमाणात मी उंडा घेतलेला आहे आणि आता आपण रोटी बनवायला घेऊ. पिठीसाठी गव्हाचं पीठ आणि रोटी लाटून घेऊ. चपातीपेक्षा थोडी जाडच राखली, खरं तर ह्याच्याही पेक्षा जाड असते, पण आमच्यात अशीच लागते. आणि तव्याला तूप लावून घेऊ, नाहीतर खाली चिटकेल. रोटी टाकल्या टाकल्या लगेच आपल्याला चिमटे काढायचे त्या रोटीला. चिमटे खूपही मोठे काढू नका, नाहीतर रोटी फाटेल. आणि तवा खूप कडकडीत तापलेला नसावा, फ्लेम कमीच असावी, नाहीतर रोटी गरम झाली तर हाताला चटके बसतील. पूर्ण रोटीवरती चिमटे काढून घ्यायचे आणि रोटी एका बाजूने अगोदर पूर्ण शेकून घ्यायची. आता ही रोटी शेकते, मी फ्लेम वाढवली होती पण नंतर कमी केली. तोपर्यंत आपण दुसरी रोटी लाटून घेऊ. हे बघा, रोटी आता इथंपर्यंत शेकत आली. दुसरी बाजू जशी आपण भाकरी भाजतो तशी गॅसवरती भाजून घ्यायची. हे बघा, आणि ह्याच्यावरती तूप घालून घ्यायचं. आता सेम पद्धतीने आपण दुसरी रोटी तशीच भाजून घेणार आहोत. रोटी भाजताना गॅसची फ्लेम कमीच ठेवा. इथे माझा मुलगा खूप रडत होता, त्याच्यामुळे मी जरा थोडी फ्लेम वाढवून पटकन रोटी भाजून घेतली. आणि सेम अगोदरची रोटी भाजली तशीच गॅसवरती भाजायची.
ह्याही रोटीवरती मी तूप घालून घेतले. हे बघा, रोटी भाजल्यानंतर अशी दिसते. आता आपण हे दुमडून ठेवू आणि ओल्या हळदीची भाजी. ह्या दोन्हीचं कॉम्बिनेशन अगदी परफेक्ट आहे. तुम्हाला रेसिपी कशी वाटली कमेंट करून सांगा. आवडली तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटू अशाच एका छानशा रेसिपीसोबत. तोपर्यंत धन्यवाद.